मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे जिमला न जाता वजन कमी करण्याचे उपाय. काय ते बघूया. आजच्या काळात वजन कमी करणे म्हणजे अनेकांच्या आयुष्यातील एक मोठं लक्ष्य बनलं आहे. अरे हो. फिटनेस सेंटर, महागडी जिम्स आणि वेगवेगळे डाएट प्लॅन यांचा सुळसुळाट झालेला दिसतो. काय ते बघूया. मात्र आरोग्य सुधारण्यासाठी किंवा वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी नेहमीच जिमची गरज आहे का? बघूया काय ते. उत्तर अगदी ठाम नाही. योग्य जीवनशैली, आहार आणि नियमित हालचाल यांच्या मदतीने घर बसल्या देखील वजन कमी करता येते. कसं ते बघूया. आहार हा खरा व्यायाम. आहार हा खरा व्यायाम. काय ते बघूया. जिममध्ये तासनतास घाम गाळण्यापेक्षा थाळीतील अन्नाकडे लक्ष देणे अधिक फायदेशीर असते. अरे वा. पोटभर जेवणापेक्षा पोट भरेल इतकंच आणि पौष्टिक खाणं महत्त्वाचं. अरे वा. जास्त प्रमाणात तळकट गोड पदार्थ टाळणे. जास्त प्रमाणात तळकट आणि गोड पदार्थ टाळणे. पांढऱ्या तांदळाऐवजी ब्राऊन राईस, रिफाईंड पिठाऐवजी जाडे भरडे धान्य यांचा वापर केल्यास वजन नियंत्रणात येते. साखरेऐवजी खजूर, गूळ किंवा मधाचा वापर करा. साखरेऐवजी खजूर, मध किंवा गुळाचा वापर करा. तसेच भरपूर पाणी पिणे हे साधे पण प्रभावी उपाय आहे. Very good. हालचाल म्हणजेच व्यायाम. जिममध्ये न जाता व्यायाम कसा होणार असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. पण दैनंदिन हालचालीत खरं आणि सर्वोत्तम व्यायाम आहे. Very good. लिफ्टऐवजी जिना वापरणे, बसने किंवा कारने जाण्याऐवजी चालत जाणे, घरकामात सक्रिय सहभाग घेणे ही सर्व कृती वजन घटविण्यास मदत करतात. अरे वा. झोप आणि ताण काय बघूया. झोप आणि ताण काय बघूया. वजन वाढवण्याचं एक मोठं कारण, वजन वाढण्याचं एक मोठं कारण म्हणजे अपुरी झोप आणि सततचा ताण. शरीर झोपेत असतानाच दुरुस्त होत असते. पचनक्रिया सुधारते आणि हार्मोन संतुलित होतात. दररोज किंवा 7 ते 8 तासाची झोप ही वजन नियंत्रणात आणि ठेवण्यासाठी आवश्यक आहे. ताण कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम किंवा साधं फिरणं सुद्धा प्रभावी ठरतं. सातत्य हीच गुरुकिल्ली. जिमला न जाता वजन कमी करण्याचा पर्याय महत्त्वाचा भाग म्हणजे सातत्य. काही दिवसांनी मोहीम अर्धवट सोडली तर फायदा होत नाही. थोडंसं पण रोज हा नियम लक्षात घेतला तर वजन कमी होण्याची प्रक्रिया नैसर्गिकरित्या सुरू होते. अरे वाह! शरीराचं आरोग्य जपण्यासाठी केवळ जिमवर अवलंबून राहण्याची गरज नाही. थोडा शिस्तबद्ध आहार, नियमित हालचाल, पुरेशी झोप आणि तणावावर नियंत्रण ठेवणं केलं तरी वजन कमी करणं आणि ते दोन्ही शक्य आहे.
ठेवणं.
अरे वा! आणि मित्रांनो, आणखीन एक टीप आहे, बघूया. सोपे घरगुती उपाय काय ते बघू. दालचिनी थंड आहे. तोंड आल्यावर दालचिनीचा तुकडा तोंडात खडी साखरेबरोबर धरतात. दालचिनीची पूड केळ्याबरोबर खाल्ल्यास अंगातली उष्णता कमी होते. अरे वा! चहाच्या मसाल्यात घालतात, पदार्थ रुचकर बनतो. उन्हाळ्यात जर घाम जास्त येत असेल तर पाण्यात तुरटी घालून आंघोळ केली पाहिजे. रात्री झोप नसेल लागत तर झोपताना पायांना सरसोच्या तेलाचं मालिश करून झोपायला पाहिजे. लगेच झोप येते. 1 कप गुलाब पाण्यात अर्ध लिंबाचे रस टाकून त्याने सकाळ संध्याकाळ चूळ भरल्याने तोंडातील दुर्गंधी दूर होऊन हिरड्या आणि दात मजबूत होतात. अरे वा! जेवणात दररोज 2 केळी घेतली तर भुकेत वाढ होते. अरे वा! आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.